गुरुवारी संध्याकाळी 6:30च्या दरम्यान अचानक फटाके वाजण्याचा आवाज आला. गावामध्ये देवीची यात्रानिमित्त उत्सव चालू होता, त्यामुळे लोकांना वाटलं कोणीतरी फटाके वाजवले असतील. त्यामुळं सर्वांचं लक्ष आकाशाकडे गेलं, पण फटाके वाजल्याचं आकाशामध्ये काहीच दिसलं नाही. तेव्हा यात्रेच्या गर्दीमधील एक व्यक्ती जोरात ओरडला. हा आवाज अवस्थीच्या घराकडून आला. लोक जेव्हा अवस्थीच्या घराकडे धावत गेले त्यावेळेस त्यांना अवस्थीच्या घरामध्ये भाड्याने राहत असलेल्या चार व्यक्ती रक्ताच्या थारोळ्यामध्ये कोसळलेल्या दिसल्या. त्या चार व्यक्ती होत्या 34 वर्षीय शिक्षक असलेले सुनील कुमार, त्यांची पत्नी पूनम भारती आणि त्यांच्या दोन लहान मुली, 5 वर्षाची स्मृती आणि 1.5 वर्षीय समीक्षा. या चौघांच्याही शरीरामधून मोठ्या प्रमाणामध्ये रक्तस्राव झाला होता. त्यांना तात्काळ हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले, पण तोपर्यंत उशीर झाला होता. एकाच कुटुंबातील पती, पत्नी आणि दोन लहान मुलींनी आपला जीव गमावला होता. या चारही जणांना गोळ्या लागल्या होत्या, त्यामुळे त्यांचा मृत्यू झाला. नेमकं देवीच्या यात्रेच्याच दिवशी शिक्षक असलेल्या सुनील कुमार, त्यांची पत्नी आणि दोन लहान मुलींवरती गोळ्या झाडून त्यांची हत्या करण्यात आली. यात्रेच्याच दिवशी ही घटना घडल्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये सोशल मीडियावरती viral झाली. पोलिसांनी या घटनेचा तपास सुरू केला आणि मिळाली अतिशय धक्कादायक माहिती. पोलिसांना या सर्व घटनेचं कनेक्शन सापडलं, ते म्हणजे एका FIR पासून एका व्हॉट्सअपच्या स्टेटसपर्यंत. पण शिक्षक असलेल्या सुनील कुमारच्या कुटुंबाची एवढ्या निर्घृणपणे हत्या कोणी केली होती? या घटनेचे रहस्य जेव्हा उलगडतं तेव्हा सर्वात पहिलं नाव येतं ते पत्नीचं. पण या घटनेमध्ये तर पत्नीची देखील हत्या झाली होती. मग पोलीस या घटनेच्या मुख्य आरोपीपर्यंत कसं काय पोहोचले? त्या व्यक्तीने शिक्षकाचं कुटुंब का संपवलं? चला सविस्तर पाहू. शिक्षक असलेल्या सुनील कुमारला पहिली नोकरी पोलीस कॉन्स्टेबल म्हणून मिळाली होती. त्यानंतर सुनीलचं लग्न पूनम भारती या मुलीबरोबर होतं. 2018मध्ये पूनम गर्भवती राहते आणि त्यांना दोन जुळे मुले देखील होतात. त्यामध्ये एक मुलगा आणि मुलगी असते, पण काही कारणामुळे लहान मुलगा वाचू शकला नाही. जी मुलगी वाचते तिचं नाव समीक्षा ठेवलेलं असतं. हॉस्पिटलमधून आल्यानंतर सुनील कुमार राहत असलेल्या परिसरामधून आपलं कुटुंब दुसरीकडे शिफ्ट करतो. 2020पर्यंत सुनील कुमारने 4-5 घरं बदलली होती. एवढ्या कमी वेळामध्ये त्यांनी 4-5 घरं बदलली होती याचं कारण त्याची पत्नीही सांगत नव्हती आणि स्वतः सुनील देखील सांगत नव्हता. आणि याच दरम्यान 2020मध्ये सुनील कुमारला एका सरकारी शाळेवरती शिक्षक म्हणून नोकरी मिळते. 2021मध्ये सुनील कुमार त्या शाळेवरती ड्युटी जॉईन करतात. पुढे जाऊन त्यांना एक मुलगी होती, तिचं नाव ते सृष्टी ठेवतात. दिवसांदिवस निघून जातात आणि 2024 येतं. सुनीलची सरकारी शाळेवरती नोकरी असल्यामुळे घरामध्ये कोणतीच आर्थिक अडचण नव्हती, त्यामुळे हे कुटुंब एकदम आनंदामध्ये होतं. आणि अचानक गुरुवारी 3 तारखेला देवीची यात्रा चालू असताना संध्याकाळी 6:30च्या दरम्यान शिक्षक कुटुंबातील चौघांनाही गोळ्या झाडून हत्या करण्यात आलेली असते. शिक्षक असलेल्या सुनील कुमारची एक चांगली व्यक्ती म्हणून त्या भागामध्ये ओळख होती. शाळेमध्ये देखील ते चांगले शिक्षक म्हणून विद्यार्थ्यांमध्ये लोकप्रिय होते. त्यामुळे अशा शिक्षकाच्या कुटुंबाची निर्घृणपणे हत्या झाल्यामुळे लोक अत्यंत संतापले होते. इकडे पोलिसांनी तपास सुरू केला होता. ज्या घरामध्ये सुनील त्याची पत्नी भाड्याने राहत होती त्या घरामध्ये पोलिसांनी तपासणी केली, पण घरामध्ये पोलिसांना असा कोणताही पुरावा आढळला नाही. शिक्षक कुटुंबाबरोबर नेमकं काय घडलं हे पोलिसांना शोधणं खूप गरजेचं होतं, कारण की परिसरामधील लोकांनी पोलिसांवरती दबाव आणला होता. लवकरात लवकर सुनीलच्या कुटुंबाची हत्या करणाऱ्या आरोपीला ताब्यात घ्या, अन्यथा आंदोलन केले जाईल. पोलिसांनी देखील या घटनेचा तपास करण्यासाठी लगेचच 5 पथके नेमली. सर्वात अगोदर पोलिसांनी शिक्षक असलेल्या सुनीलचे भूतकाळामध्ये कोणाबरोबर काही वाद झाले होते का याचा तपास घ्यायला सुरुवात केली आणि पोलिसांचा हाच संशय एकदम बरोबर ठरला, कारण की पोलीस तपासामध्ये 18 ऑगस्ट 2024ला घडलेली एक घटना समोर आली. पोलिसांनी मीडियाला दिलेल्या माहितीनुसार 18 ऑगस्ट 2024ला सुनील कुमारची पत्नी पूनम भारतीने एका व्यक्तीच्या विरोधामध्ये पोलिसांमध्ये कंप्लेंट केली होती. त्या कंप्लेंटमध्ये पूनम भारतीने लिहिलं होतं, चंदन वर्मा नावाचा एक व्यक्ती आपल्याला सतत त्रास देत आहे. त्याने माझ्या कुटुंबाला जातीवाचक शिव्या दिल्या, तसेच त्यांनी मला हिणवत माझ्या कुटुंबाला संपवेल अशी देखील धमकी दिली. जर माझ्याबरोबर आणि माझ्या कुटुंबाबरोबर काही बरं वाईट झालं तर याला पूर्णपणे जबाबदार चंदन वर्मा हाच व्यक्ती असेल. जेव्हा पोलिसांना या FIRबद्दल माहिती मिळाली तेव्हा पोलिसांनी चंदन वर्मापर्यंत पोहोचण्यासाठी शिक्षक असलेल्या सुनील कुमार आणि त्यांची पत्नी पूनम भारती या दोघांची हिस्ट्री काढली आणि या हिस्ट्रीमधून पोलिसांच्या समोर आले एकदम धक्कादायक खुलासे. पोलिसांनी तपासामध्ये केलेल्या दाव्यानुसार 2016मध्ये सुनीलचं पूनम भारतीबरोबर लग्न झालं. त्यानंतर त्यांना पोलिसाची नोकरी देखील मिळाली. सुनील कुमारचं शिक्षण चांगलं झालेलं होतं, त्यामुळे पोलिसांची नोकरी करत असतानाच सुनीलला एका शाळेवरती सरकारी शिक्षक म्हणून नोकरी मिळाली. घरामध्ये सर्व काही व्यवस्थित चालू होतं. सुनील ज्या परिसरामध्ये राहत होता त्याच परिसरामध्ये चंदन वर्मा नावाचा व्यक्ती राहत होता. दोघांचीही घरं जवळ असल्यामुळे चंदन वर्मा आणि सुनील कुमारमध्ये ओळख झाली आणि कालांतराने या दोघांमध्ये चांगली मैत्री देखील झाली. दोघांमध्ये मैत्री झाल्यामुळं चंदन वर्माचं सुनील कुमारच्या घरी येणं जाणं वाढलं आणि त्याच दरम्यान चंदन वर्माची नजर सुनीलची पत्नी पूनम भारतीवरती गेली. चंदन वर्मा सुनीलच्या घरी नेहमी येत असल्यामुळे पूनम भारती आणि चंदन वर्मामध्ये ओळख झाली. कालांतराने पूनम भारती आणि चंदन वर्माने एकामेकाचे नंबर घेतले आणि त्यामधून त्यांची चॅटिंग आणि फोनवरती बोलणं चालू झालं. बघता बघता पूनम चंदन वर्माच्या प्रेमामध्ये पडली आणि चंदन वर्मा देखील पूनम भारतीच्या प्रेमामध्ये पडला.
कालांतराने तर सुनील जेव्हा ड्युटीला जायचा तेव्हा चंदन वर्मा पूनम भारतीला घरी भेटण्यासाठी यायचा आणि पोलिसांनी सांगितल्यानुसार त्यांच्यामध्ये शारीरिक संबंध देखील व्हायचे. पूनम भारती पती सुनीलपासून ह्या गोष्टी पूर्ण लपवण्याचा प्रयत्न करायची. पण ते म्हणतात ना, एखादा व्यक्ती जेव्हा चुकी करतो त्याला किती लपवण्याचा प्रयत्न केला तरी ती चूक कधी ना कधी समोर येतेच. असंच काही पूनमबरोबर झालं. तिचं चंदन वर्माबरोबर असलेलं अफेअर शिक्षक असलेल्या सुनीलला समजलं. या कारणामुळे सुनील आणि त्याची पत्नी पूनम या दोघांमध्ये जोरदार भांडण झालं. पूनम आणि सुनीलमध्ये हे वाद एवढे वाढले की रोजच त्यांच्यामध्ये भांडण व्हायचे. पण कालांतराने पूनमला आपली चूक समजली होती. तिने आपले पती सुनीलला सांगितलं, माझ्याकडून खूप मोठी चुकी झाली आहे, यापुढं मी कधीही चंदन वर्माला कॉल करणार नाही किंवा कधीही त्याला भेटणार नाही. त्यामुळे सुनील आणि पूनमचा संसार पुन्हा एकदा आनंदात सुरू झाला. पण इकडे पूनमने अचानक बोलणं बंद केल्यामुळे चंदन वर्माला राग आला होता. चंदन वर्मा पूनमला सारखा कॉल करायचा, तिला भेटायला ये म्हणून सांगायचा. पण पूनमने चंदनबरोबर जे नातं होतं ते पूर्णपणे संपवलं होतं. मग आला 18 ऑगस्ट 2024चा दिवस. त्या दिवशी पूनम आपल्या लहान मुलीला घेऊन रायबरेलीमधील एका हॉस्पिटलमध्ये जात होती. तेव्हा वाटेमध्ये पूनमला चंदन वर्माने तिला अडवलं आणि तिला जाब विचारला, तू माझ्याबरोबर कॉलवरती का बोलत नाही? आता मी हे खपवून घेणार नाही, तुला माझ्याबरोबर राहावं लागेल. जेव्हा पूनमने चंदन वर्माला या गोष्टीचा विरोध केला तेव्हा चंदनने तिला जातीवरून शिव्या दिल्या. त्याशिवाय तुला आणि तुझ्या पतीला संपवेल अशी देखील चंदनने धमकी दिली. त्याच्या दुसऱ्या दिवशी देखील चंदन वर्माने पूनमचा पती सुनीलला देखील मारहाण केली. याच कारणामुळे सुनील आणि पूनमने चंदन वर्मा विरुद्ध 18 ऑगस्ट 2024ला पोलिसांमध्ये कंप्लेंट केली होती. त्यामुळेच तर 18 तारखेला चंदन वर्माला पोलिसांनी अटक केली होती. इकडे पूनम आणि तिचे पती सुनील या दोघांनाही वाटलं होतं आता हे प्रकरण मिटलंय. पण या घटनेची खरी सुरुवात इथूनच चालू झाली होती. पूनमने चंदन विरुद्ध पोलिसांमध्ये जी तक्रार दाखल केली होती त्या घटनेचा राग चंदन वर्माच्या मनामध्ये भरला होता. चंदनला पोलिसांनी 3 दिवस ताब्यात ठेवलं आणि चौथ्या दिवशी त्याला जामीन मिळाला आणि तो बाहेर आला. पण त्यावेळेस चंदनच्या मनामध्ये एकच गोष्ट खटकत होती, ती म्हणजे शिक्षक असलेला सुनील आणि त्याची पत्नी पूनम या दोघांचाही बदला घ्यायचा. जामीनवरती बाहेर आल्यानंतर चंदन काही दिवस गायब झाला. पण कालांतराने चंदन पूनमच्या मोबाईलवरती फोन करून तिला सारख्या धमक्या देत होता. एवढंच नाही तर चंदन वर्माने 2 ऑक्टोबर 2024ला आपल्या मोबाईलवरती एक व्हॉट्सअप स्टेटस ठेवलं होतं. 5 लोकांची लवकरच हत्या होणार आहे आणि ती 5 लोक कोण हे लवकरच सर्वांना समजल. पण चंदनने व्हॉट्सअपला जे स्टेटस ठेवलं होतं त्याच्या टार्गेटवरती कोण 5 व्यक्ती आहेत हे इतर कोणाच्याही लक्षात आलं नाही. या सर्व घटनेनंतर पोलिसांनी चंदन वर्माचा शोध सुरू केला. 4 तारखेला पोलिसांनी चंदनला नोएडाच्या एका टोल नाक्याजवळून ताब्यात घेतलं. चंदन नेपाळ मार्गे भारताची बॉर्डर क्रॉस करण्याचा प्रयत्न करत होता. पोलिसांनी जेव्हा चंदनला ताब्यात घेतलं तेव्हा त्याने लगेचच आपला गुन्हा कबूल केला. चंदनने पोलिसांना सांगितलं, माझं आणि पूनमचं लव्ह अफेअर चालू होतं, पण आमच्या या प्रेम संबंधाबद्दल सुनीलला समजलं होतं आणि त्या कारणामुळे आमच्या नात्यामध्ये दुरावा आला. पण पोलिसांना आणखीन एक प्रश्न होता. चंदन वर्माने तर 4 लोकांची हत्या केली होती, पण त्याने व्हॉट्सअप स्टेटसवरती तर 5 व्यक्तीचा जीव जाणार असं लिहिलं होतं. ती 5वी व्यक्ती कोण होती? त्याने आणखीन कोणाची हत्या केली आहे का? पोलिसांनी जेव्हा 5व्या व्यक्तीबद्दल चंदन वर्माला विचारलं तेव्हा पोलिसांना समजलं ती 5वी व्यक्ती होती पूनम भारतीचा भाऊ भानू. भानूने बहीण पूनमला अनेक वेळा चंदन वर्मापासून लांब राहण्यासाठी सांगितलं होतं. चंदन विरोधामध्ये भानूने 2 पोलिसांमध्ये तक्रार देखील दिली होती. त्यामुळेच तर चंदनचा 5वा टार्गेट पूनमचा भाऊ भानूच होता. परंतु भानूला चंदन वर्मा मारू शकला नाही. समाजामध्ये अशा बऱ्याचशा महिला आणि बरेचसे पुरुष असे असतात, त्यांचं लग्न झालं असलं तरी देखील ते बाहेर दुसऱ्या व्यक्तीबरोबर संबंध ठेवतात. जेव्हा हे संबंध पती किंवा पत्नीला समजते तेव्हा त्यामधून अशा काही भयंकर घटना घडतात. कधी पत्नीच्या लफड्यामुळे पतीचा जीव जातो तर कधी पतीच्या लफड्यामुळे पत्नीचा जीव जातो. आज हसतं खेळतं शिक्षकाचं कुटुंब फक्त पत्नीच्या प्रेमसंबंधामुळे संपलं. ही सर्व घटना 3 ऑक्टोबर 2024ला उत्तर प्रदेशमधील अमेठी या भागामध्ये घडली होती. मित्रांनो, या घटनेबद्दल आपल्याला काय वाटतं, कोणाची चुकी होती, कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच वेगवेगळ्या क्राईमच्या स्टोऱ्या पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आजच सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवरती अनेक प्रकारच्या आणि वेगवेगळ्या क्राईमच्या स्टोऱ्या पाहायला मिळतील.